आज मुक्ताईनगर तालुक्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत. आज एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमासंदर्भात मुख्यमंत्री महोदय येत असताना आमच्या मतदारसंघातील काही बचत गटाच्या माता भगिनींनी मला फोनवर संपर्क साधला आणि त्यांनी मला असं सांगितलं की ताई, आम्हाला बचत गटाच्या महिलांना ह्या मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाला येण्यासाठी प्रेशराईज केलं जात आहे की जर तुम्ही कार्यक्रमाला आले नाहीत तर तुम्हाला आम्ही 50 रुपये दंड आकारू, तुम्हाला बचत गटातून काढून टाकण्यात येईल आणि तुमच्यावरती कारवाई देखील करण्यात येईल. असे काही स्क्रीनशॉट देखील त्यांनी माझ्यापर्यंत पाठवलेत, काही रेकॉर्डिंग देखील माझ्याकडे पाठवलेत आणि ज्यांनी हे दमदाटी करण्याचा आणि 50 रुपये दंड आकारल्या जाऊ किंवा जे महिलांना प्रेशराईज करतायत त्यांच्या स्वतः त्यांनाही त्या नंबरवरती मी फोन करून याची सहनिशा केली आहे. त्याची कबुली त्या फोनवरती त्यांनी दिली की हो, आम्ही 50 रुपये आकारले. माझं एकच विनंती आहे की ह्या बचत गटामध्ये ज्या महिला भगिनी काम करतात ह्या आज त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, आज त्यांना हाताला काम पाहिजे म्हणून ह्या बचत गटात काम करतात. आज कोणाची मुलं आजारी असू शकतात, आज सासू सासरे आजारी असू शकतात, आज कुणाला शेतात जायचं असेल दिवसाचा रोज पाडून आज त्यांना कार्यक्रमाला जर जाणं शक्य नसेल तर त्यांना जबरदस्ती केली कशासाठी करायची? माझी मुख्यमंत्री महोदयांनाही विनंती आहे की आपल्या कार्यक्रमाला ज्यांना यायचंय, मनाने यायचंय त्यांना यायला कुणीही थांबवत नाही. तुम्ही येतायत, भूमिपूजन करतायत, आम्ही विकासाच्या बाजूने आहोतच, तुमचं स्वागत आहे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये. पण माता भगिनींना त्रास देऊन किंवा त्यांना जबरदस्तीने कार्यक्रमाला आलंच पाहिजे ही जी काही भूमिका आपल्या लोकल पदाधिकाऱ्यांकडनं घेतली जाते, मला असं वाटतं की आपण याच्याकडे लक्ष घालावं. हे चुकीचं आहे. माता भगिनींना कुठल्याही गोष्टीमध्ये जबरदस्ती करून त्यांच्यावरती दबाव आणून त्यांना कार्यक्रमाला हजर राहा हे सांगणं चुकीचं आहे. माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, जरा आपण या बाबतीमध्ये लक्ष घालावं.
हॅलो.
ज्योत्स्नाताई, मी मीनाक्षी बोलून राहिली.
कुठून?
मी सुलवाडीतून बोलून राहिली. मला काय निरोप भेटला की आज जर तरी नाही आलो मुक्ताईनगरले 50 रुपये दंड आकारल्या जाईन म्हणे.
हां. हां हां. तुम्ही फुलवाडीहून बोलताय?
हां.
तुम्ही फुलवाडीत राहता का?
हो ना, मग गाडीच राहते ना मी.
आणि तुम्ही आपल्या गटात आहे का?
मला निरोप दिला तसा.
अरे, तुम्ही इंदपूरच्या गटात आहे की कुठल्या गटात आहे म्हटलं ताई?
हा, ऐनपूरच्याच गटामध्ये आहे.
तुमचं नाव काय आहे पुरं सांगा तर.
मीनाक्षी पाटील.
मीनाक्षी पाटील.
हां.
कोणत्या गटात आहे तुम्ही सांगा तर नाव.
मला बायानं निरोप दिला गावातल्या की तुम्ही कधी नाही आले म्हणे आज तर तुम्हाला 50 रुपये दंड आकारू म्हणे आम्ही आणि बचत गटातून बी काढून टाकू म्हणे.
अरे हा, मग कोणत्या गटात आहे तुम्ही सांगा तर खरी मला. माझा मम्मी बी तर जसनाबाई बोलते की इनपुरून, तर मलाच माहीत नाही की तुम्ही कोणत्या गटात आहे सांगा. तुम्ही मला ऐकता की
हा, मग मी तुम्हाला वैयक्तिक तुमचा नंबर बी आहे की माझ्याकडे, म्हणूनच फोन लावला ना तुम्हाला.
मग मला एक सांगा, तुम्ही कोणत्या गटात आहे एवढं तर सांगा. काय गटाचं नाव तर पाठ पाहिजे.
हा बरोबर आहे, मग बचत गटाचं नाव बी सांगते मी, पण हे असं काढेल आहे तुम्ही ना, मला भीती वाटून राहिली ना, तरी यायलाच पाहिजे का?
हां.
माय काय झालंय, माझ्या लेकरू आजारी आहे.
तुम्ही गटात कोणते आहे तर सांगा तर खरी आधी.
मी पण तुम्ही ना म्हणे ग्रुपमध्ये पाहिलं ना.
हां, आता बाया आल्या माझ्या घरात, 50 रुपये दोन का ठेवलाय की सगळेच लोक तसे बाया म्हणतील तर मग दोन टाका होईनच ना.
हा हा, पण माय लेकरू आजारी आहे ना ताई, मी कशी येऊ?
आई मग एकच गोष्ट आहे ताई, हे पाय जागा जिंकल्या काही जिंकल्या तर तरी बांधकाम बी पक्क होईन. सगळ्या बाया म्हणतील मी बिझी आहे, मी बिझी आहे, मग जाईन कोण? मग म्हणणं 50 रुपये गेले तर गेले आपले, काय होते? तुमचं लेकरू बी सुरक्षित राहील. 50 रुपये गेले तर काय होते? कोणासाठी? ते संघासाठी होतील. ते 50 रुपये कुठे ठेवणार आहे? मी नाही ठेवणार आहे. कोणत्या गटात भेटणार नाही, ते संघात जमा होतील, सगळ्याची सुरक्षा राहील त्याच्यामध्ये. मग बाया काय करतील, तुम्ही घरी राहिला की पुढची बाई राहीन तर ती बी 50 रुपये देईन, म्हणजे शिकायला भेटतील आतापासून. हे सवय पाडणे आहे बायाला. आता तुम्ही राहा, आपलं म्हणणं नाही, 50 रुपये गेले तर काय होता गटासाठी? एवढं सांगा तुम्ही मला. तुम्ही कोणत्या गटात आहे मला सांगा नाव.
पण मग आम्ही दिलं नाही समजा, आज आलो नाही आणि आम्ही 50 रुपये दिले, पण मग आज आलो बी तरी तर आम्हाला आज भेटतील का? मग मुख्यमंत्री आम्हाला देतील का काही?
मुख्यमंत्री काबर देतील तुम्हाला? काबर तरी घोषणा होते, तुम्हाला बांधकाम पक्क पाहिजे ना, त्याच्यासाठी जात आहे आपण. मग आपल्या बचत गटाची जागा सुरक्षित पाहिजे ना. ते जर गेले तर ते आज तुम्ही कोणत्या गटात आहे तुम्ही नाव तर सांगता नाही आता.
मग आम्हाला मुख्यमंत्री महोदय आजच्या दिवशी जाहीर करतील का आपल्याला खोली?
तरी जाहीर करताय ना की बा आपल्याला बांधकाम पक्क पाहिजे ना, त्याच्यासाठी जाता आपण. मी अर्ज लिहून घेतलाय.
मग
तुम्ही गटात कोणते तर हे का बरं सांगता नाही तुम्ही मला?
चंदूभाऊ बी आपल्याला देतील ना, तसं काय ताई, त्या मुख्यमंत्र्याचीच वाट पाहायची आपण, आपण चंदूभाऊ बी देऊन देतील आपल्याला.
चंदू भाऊ बी देतोय ना, चंदू भाऊसाठी बी जाताय ना आपण.
हा,
आपलं जर लेखी आहे ना, अर्ध लेखी म्हणून तर मी त्याचे फोटो काढणार आहे सगळे की कोण कोण आलं. मी तुम्ही मागून नाही बी आला ते मी एकटी बी जाईन मुक्ताईनगरले, तरी भड्याले सरायले की सर असं असं महिला घेऊन आली ती, एवढे फोटो साक्षी आहे, बांधकाम केलं का आमचं, तरी मी एकटी बोलणारी बाई तयार आहे. काय म्हणणं आहे तुमचा? आणि तुम्ही मला एवढ्या फोर्स करता, तुम्ही कोणत्या गटाच्या बाया सांगा तर घरी.
पण आपल्याला चंदूभाऊ बी देऊ शकतो ना मग आपण मुख्यमंत्र्याकडे कार्यक्रमाला आज जायची काय गरज आहे मंडळ द्यायला?
तुम्ही सांगता वापरा नाही मला एवढं सांगा. तुम्ही एवढ्या गोष्टी सांगता, तुम्ही कोणत्या गटाची बाई आहे एवढं सांगा मला काय. आता मी मीनाक्षी बाई फक्त एकाच गटाची व्यक्ती सुतारीन बाई.
पण आपण तरी नाही गेलो समजा कार्यक्रमाला तर अशी नाही ना करायचं की 50 रुपये दंड.
तुम्ही का बरं सांगता नाही कोणत्या रे, कोणत्या गटाची बाई का बरं नाव नाही सांगता मला एवढं सांगा काय.
आता गरीब बाईनं कसं काय करायचं बरं?
पाव ते बाई अजून मी गटने नाव नाही सांगतेस आता, गटचं नाव का बरं सांगता नाही मला एवढं सांगा.
तुम्ही कोणत्या गटात आहे त्या सचिव अध्यक्ष सांगते तर घरी मी की त्या ताईचा फोन आलाय, फक्त 50 रुपये भरून देते मी. तुम्ही का बरं नाव नाही सांगताय माझ्याजवळ? तुमच्या गटाचं नाव पाठ नाही तुम्हाला?
मग मी नाही ना देऊ शकणार ताई, माझ्या लेकरू आजारी आहे ना, मी नाही येऊ शकणार. मी 50 रुपये बी देऊ शकणार.
मला नाव सांगा ना गटाचं. तुम्ही एवढा बोलताय तर नाव सांगा ना गटाचं.
मला शेतात जाणं आहे, माझ्या शेताचा विरोध चालला जातो.
काय गटाचं नाव सांगा, गटाचं नाव सांगा. तुम्ही एवढं बोलताय की त्या गटाचं नाव सांगा काय?
rohini khadse गटाचं नाव आहे माझं.
नाही, तुमचा गट तर काही माझा आहे नाही.
rohini khadse बोलते मी.
मग त्या महिला काय म्हणतात की बुवा आता मी दोन तीनदा फोन बी केला महिलांना की म्हणे का आम्ही जायचे का दोन तीन महिला म्हणे.
ताई, rohini khadse बोलते आहे मी.
हां बोला ताई, नमस्कार.
नमस्कार. अशी दमदाटी
हां, मग आता मला काय वाटले गटाची महिला बोलते, त्या महिला रोजच फोन करताय मला.
करून महिलांना घेऊन जाणं चुकीचं आहे.
हां बरोबर आहे, बरोबर आहे ताई, बरोबर आहे, चुकी आहे आमची.
कशासाठी 50 रुपये दंड आकारतायत तुम्ही? कुणी सांगितलं तुम्हाला? मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले का 50 रुपये दंड आकारायला?
नाही नाही, ते कसं आहे ताई, आमची ते जागाच आहे की बांधकामाचं. मग महिला काय म्हणताय की आपली जागा तर 1,70,000 भरले महिलांनी, म्हटलं कधी जागा वगैरे गेली तर चालेल, काय आता हरकत आहे, सगळ्या महिलांनी अर्ज घेऊन जायचं आहे.
ते भेटणार आहे का? याची गॅरंटी आहे का तुम्हाला?
नाही, ते पण काही गॅरंटी नाही.
मग त्याच्या खोटे आश्वासनं करून तुम्ही महिलांना घेऊन जाऊ शकत नाहीत.
हां.
हा,
नाही, तसं काहीच नाही ताई. मग
हे असले पैसे आकारणं आणि दंड करणं, मी कंप्लेंट करते तुमची, पण हे असल्या धंदे करून करायचं नाही. महिलांनी आणि पुरुषांनी स्वतःच्या मर्जीने यायचं तर ते करू शकतील.
हां हां, फक्त असं करणं आहे. हां बरोबर आहे, स्वतःच्या मर्जीने येऊ शकता.
दंड कशासाठी आकारताय तुम्ही? कुणी अधिकार दिला तुम्हाला दंड आकारायचा?
आकारण्याचा दंड काही नाही ताई. ते असं आहे की महिला मग म्हणताय की जाऊ द्या, घरी राहायचे, कोणीच नाही दिलाय.
दंड आकारण्याचा अधिकार कोणी दिला? मग
आणि ताई मग हे बी झालं आहे, आता आम्ही दोन तीनदा तुम्हाला फोन केला की आमच्या महिलांना फसवणूक केली आहे, ते आम्ही ते गहूचे रोपं लावले, तुम्ही कॉल बी उचलला नाही ताई आमचा.
कॉल उचलते मी, माझा एकही कॉल मिस जात नाही.
आता माझा तो दुसरा नंबर आहे की तुमचा.
एकही कॉल माझा मिस जात नाही आणि मिस कॉल झाला तरी मी रिप्लाय करते, एवढं मी ना छाती ठोकपणे सांगू शकते.